नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हाला असा कधी प्रश्न पडतो का की काही लोकांना ना सगळं आयुष्यात किती पटकन मिळतं किंवा त्यांना कशी समृद्धी त्यांच्या आयुष्यात येत असते, पाहिजे तेवढा पैसा असतो त्यांच्याकडे, यश असतं, तर हे सगळं ते कसे मिळवतात किंवा मला हे असं काही मिळवता येईल का? तर या व्हिडिओमध्ये मी त्याचंच एक Secret सांगणार आहे की हे तुम्हाला देखील तुमच्या आयुष्यात करता येईल आणि त्यासाठी Law of attraction कसा वापरायचा, आकर्षणाचा सिद्धांत, याच्या ऍक्च्युअल मी स्टेप्स सांगणार आहे. काय केलं की तुम्हाला तुमच्या आयुष्यात देखील यश मिळवता येईल, Financial abundance, समृद्धी तुमच्याकडे खेचून आणता येईल. तर बघूया की काय स्टेप्स आहेत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा Law of attraction खूप व्हिडिओ चॅनलवर केलेले आहेत. इथे फक्त अगदी थोडक्यात सांगते की Law of attraction म्हणजे काय, तर त्याला आकर्षणाचा सिद्धांत म्हणतो. तर म्हणजे आपण जी ऊर्जा ब्रह्मांडामध्ये देतो आहे त्याच ऊर्जेच्या मॅचिंग गोष्टी, त्याच्यासारख्या गोष्टी आपल्या आयुष्यात येतात किंवा आपल्याला मिळतात. तर मग आता हे आपण ऊर्जा देतोय म्हणजे काय, ती आपल्या विचारांनी असेल, आपल्या भावनेनी असेल, आपल्या इंटेन्शननी असेल, जे काही आपण ब्रह्मांडाकडे पाठवतो आहे तेच आपल्याकडे फिरून परत येणार आहे. सो हे आहे Law of attraction. आणि ज्यांना डिटेलमध्ये समजून घ्यायचं त्यांनी खूप videos, खूप टेक्निक शेअर केलेले आहेत त्याच्यावर चॅनलवर, सो ते जरूर बघा. तर आता स्टेप्स बघूया की आता हे आपल्याला आता आणि नवीन आत्ताच फायनान्शियल इयर आपलं सुरू झालेलं आहे, तर या वर्षासाठी आपण Law of attraction वापरून कसं आपल्याला अजून जास्त समृद्ध आयुष्य जगता येईल बघूया. तर स्टेप 1, पहिली स्टेप काय आहे? तर पहिली स्टेप अशी आहे की आपल्याला आधी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय हवंय हे आधी नक्की माहिती पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला पैशाच्या बाबतीत आपण म्हणतो मला श्रीमंत व्हायचंय किंवा मला असं माझ्याकडे समृद्धी असायला हवी, पण म्हणजे श्रीमंत व्हायचंय म्हणजे नक्की काय, किंवा मला जास्त पैसे हवेत. आता जास्त पैसे म्हणजे किती पैसे हे आपण कधी नीट अगदी स्पष्टपणे सांगत नाही स्वतःशी सुद्धा. तर म्हणून पहिली स्टेप हीच आहे की आपण आधी ते एक कागद पेन घ्या आणि ऍक्च्युली तुमचं काय स्वप्न आहे, काय तुमची इच्छा आहे ती लिहून काढा. कारण लिहिण्याने एक खूप वेगळा फरक पडतो. मी स्मार्ट गोलवर पण एक व्हिडिओ केलेला आहे. तर इथे आपण जितकं डिटेलमध्ये आपल्याला ते सांगता येईल काय तुम्हाला हवं आहे, समृद्धी म्हणजे काय आहे तुमच्या दृष्टीनं, हे लिहून काढायचं आहे. सो मग इतके पैसे मला बँकेत इतके पैसे दिसायला पाहिजे, सेव्हिंगमध्ये इतके पैसे पाहिजे, अशा प्रकारचं घर हवं आहे, गाडी कुठली हवी असेल, नवीन जॉब असेल, तुमचा बिझनेसमधला काही टर्नओव्हर असेल, असं जे काही तुमच्या दृष्टीनं Financial abundance तुम्हाला जे दिसतं आहे, जे हवं आहे ते तुम्ही लिहून काढायचं आहे. सो ही पहिली स्टेप झाली. थिंक अँड ग्रो रिच पुस्तक असेल, सगळीकडे ही पहिली नेहमी सगळेजण हीच स्टेप सांगतात. सो जे यशस्वी लोक आहेत, समृद्ध श्रीमंत लोक आहेत, ते नेहमी हीच गोष्ट सांगतात की आधी नक्की क्लिअर पाहिजे की आपल्याला काय हवं आहे. एक तर ते आपल्यालाही कळतं आणि आपण जेव्हा लिहितो तेव्हा युनिव्हर्सलाही कळतं की आपल्याला नक्की काय हवं आहे.
आता दुसरी स्टेप. आता दुसरी स्टेप काय आहे की आत्ताच आपण म्हणलं की आकर्षणाचा सिद्धांत कसा काम करतो की तुमची ऊर्जा कशी आहे त्याप्रमाणे तुम्ही हे करता. सो आता या बाबतीमध्ये गोल लिहिल्यानंतर तुम्हाला तुमची जी व्हायब्रेशन आहे, एस्पेशली पैशाच्या बाबतीतली जी काही व्हायब्रेशन आहे ती वाढवायला पाहिजे. कारण पैशाच्या बाबतीत ना आपली मानसिकता कधी कधी खूप वेगळी असते. कारण लहानपणापासून गोष्टी ऐकलेल्या असतात की पैसा खूप अवघड आहे मिळवायला किंवा पैसे काही झाडाला लागतात का वगैरे असं. मनी माइंडसेटवर, या मानसिकतेवर एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, जरूर बघा. आणि त्याप्रमाणे तुमचं काही असं तुम्ही काही ऐकल्यामुळे तुमचं किंवा काही अनुभवाने तुमचं काही माइंडसेट झालं असेल तर त्याच्यावर ॲफर्मेशननी वगैरे कसं काम करायचं हे देखील त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आणि अजून एक अगदी सोपी गोष्ट आहे की ग्रॅटिट्यूड पाहिजे, कृतज्ञता पाहिजे. कशासाठी? तर जे काही आत्ता तुमच्या आयुष्यात आहे त्याच्यासाठी ग्रॅटिट्यूड पाहिजे. सो कारण कृतज्ञतेचा व्हायब्रेशन हे सगळ्यात वरचं व्हायब्रेशन असतं. सो आपलं आपोआपच व्हायब्रेशन वाढतं किंवा जेव्हा आपण त्या भावात असतो. तर तुमच्याकडे किती का कमी पैसे असेना, पण जे काही पैसे आहेत त्याच्यासाठी तुम्ही कृतज्ञ असला पाहिजे. जे काही तुमच्याकडे ऑलरेडी तुम्ही मिळवलेलं आहे, तुमचा उपभोग तुम्ही घेता आहात, त्यासाठी पहिली कृतज्ञता पाहिजे. आणि असं म्हणतात इंग्लिशमध्ये की what you appreciate appreciates. So म्हणून आपल्याला जेव्हा जास्त पैसे पाहिजे, जेव्हा जास्त समृद्धी हवी आहे, सो जे आपल्याकडे आत्ता आहे त्याची आपण नीट काळजी घेतली पाहिजे. त्याच्यासाठी आपण आपलं ब्रह्मांडाला देव जी काही शक्ती तुम्ही मानता त्यासाठी तुम्ही तुझ्या कृतज्ञ राहायला पाहिजे त्यासाठी. सो हे एक अत्यंत सोपा उपाय आहे. आता इथे तुम्ही ॲफर्मेशन करू शकता की जे काही तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा मनी माइंडसेटसाठी हा प्रॉब्लेम आहे, तर त्यासाठी तुम्ही त्याच्या संबंधीचं एक जनरल ॲफर्मेशन करू शकता. किंवा आता बघा चॅनलवर एक ह्याचा 30 दिवसाचा एक चॅलेंज म्हणून एक व्हिडिओ केलेला आहे Financial abundance साठी, समृद्धीसाठी. तर तो 30 दिवस अक्षरशः तुम्ही केलं ना, रोज तो ते मेडिटेशन केलं, गायडेड मेडिटेशन आहे, काही करायचं नाही आहे, ऐकून जसं जसं इन्स्ट्रक्शन आहे तसं करायचं आहे, तर तुमच्या व्हायब्रेशनमध्ये नक्की खूप फरक पडेल. सो सगळ्यात सोपा उपाय आहे की ते तेवढं मेडिटेशन रोज केलं तरी तुम्हाला लक्षात येईल की तुमची आता पैशाबद्दलची मानसिकता खूप बदललेली आहे. ही झाली दुसरी स्टेप. कारण शेवटी आपण जी ऊर्जा बाहेर देणार आहे तीच येणार आहे. सो आधी ती वाढवायसाठी आपल्याला काम करायची अत्यंत गरज आहे. आता तिसरी स्टेप काय आहे? तर तिसरी स्टेप अशी आहे, आता आपण आपल्या स्पेसिफिक गोलकडे जाणार आहे. आता स्पेसिफिक गोलमध्ये काय की तुम्ही जे पहिल्या ह्याच्यामध्ये लिहिलं आहे तो गोल तुमचा, ते ध्येय तुमचं ऑलरेडी झालेलं आहे असं तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं आहे. व्हिज्युअलायझेशनचं पण सगळं सायन्स वगैरे सगळं सांगितलेलं आहे आधी. आता हे व्हिज्युअलाइज करताना तुम्ही आधी अवघड जर वाटत असेल तर सुरुवातीला ॲफर्मेशननी स्टार्ट करा. ॲफर्मेशन म्हणता म्हणता व्हिज्युअलायझेशनचा प्रयत्न करा, हळूहळू ती भावना यायला लागते. पहिल्या दिवशी लगेच सगळे माझे पैसे मिळालेले आहेत आणि मी एवढं श्रीमंत झालेलं आहे, भावना यायला अवघड जाते. व्हिज्युअलायझेशन हे नेहमी ती गोष्ट तुम्हाला जी हवी आहे ती झाली आहे असंच आपण व्हिज्युअलाइज करतो. त्याच्यात किती तुम्हाला रंग भरायचे, आवाज, जे काही तुम्हाला दिसतं, तुमची कल्पनाशक्ती वापरून ते सगळं त्याच्यात घाला.
ह्याच्यासाठी तुम्ही एखाद्या विजन बोर्डवर गोष्टी लावू शकता. तुम्हाला एखादा चेक मिळणार आहे असं तुमचं हे असेल की इतके पैसे आहेत, तर मग तुम्ही ॲक्च्युली चेकचं एक चित्र काढून ते चित्र तुम्ही विजन बोर्डवर लावू शकता. घराचा फोटो असेल तर कुठलं तुमचं स्वप्नातलं घर आहे तशा टाईपचं काहीतरी असेल तर लावू शकता. गाडी असेल तर लावू शकता. तुमचं बॅलन्स शीटचा तुमचा ग्राफ असेल, तुमच्या सेल्सचा, असं काहीतरी व्हिज्युअलाइज करण्यासाठी तिथे विजन बोर्डवर करून लावू शकता. सो येता जाता सुद्धा तुम्हाला ते दिसत राहतं आणि त्याचा फायदा होतो. सो जितकी तुमची ती भावना यायला लागेल तुम्हाला ते पूर्ण झाले तितकं तुमचं Manifestation जवळजवळ यायला लागेल. सो ते फिलिंग आणण्याचा प्रयत्न करायचा हे, आणि सातत्य पाहिजे हे सगळं करण्यामध्ये, कारण त्यांनीच ही गोष्ट शक्य होते. आता चौथी गोष्ट आहे, तर हे झाले आता बेसिक आपण गोलवर केलं, व्हिज्युअलाइज केलं, त्याचा आपला व्हायब्रेशन वाढवलं. पण एक गोष्ट करणं तितकंच गरजेचं आहे आणि ती म्हणजे ॲक्शन घेणं, कृती करणं. तर आता टेक इन्स्पायर्ड ॲक्शन. सो ही ते एक ॲक्शनच झाली, व्हिज्युअलायझेशन सुद्धा एक ॲक्शनचाच भाग आहे. पण आपल्या त्या पर्टिक्युलर जे काही आपल्याला हवं आहे फायनान्शियल, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो ती ॲक्शन घ्यायला सुरू करणे. मग आता ह्याच्यामध्ये असेल की माहिती गोळा करणे, इन्व्हेस्टमेंट काय तुमचे ऑप्शन्स आहेत ते बघणे, रिस्क वगैरे अनालाइज करणे, मेंटरची मदत घेणे, ज्यांनी हे केलेलं आहे त्यांचा सल्ला घेणे, कन्सल्टंट नेमणे, असं खूप गोष्टी असू शकतात. तुमचा रेझ्युमे अपडेट करणे, तुमचा स्किल सेट तुमचा चेंज अपडेट करायचा असेल तर त्याच्यावर काम करणे, चांगला जॉब हवा असेल तर तुम्हाला तसं स्किल्स पण डेव्हलप करायला लागतील. सो हे सगळ्या गोष्टी साईड बाय साईड तुम्हाला करायला लागतील. इन्स्पायर्ड ॲक्शनचा हा भाग आहे की गोलसाठी काय काय लागेल ते प्रत्येक गोष्ट तुम्ही करायला सुरू करायला पाहिजे. कारण ह्याच्यामध्ये एकतर तुम्हाला स्वतःलाही कळतं की आपल्याला हे हवं आहे आणि युनिव्हर्सलाही कळतं की तुम्ही तयारी करायला लागलेला आहे ॲक्शन घेऊन, आणि ते मग युनिव्हर्सची पण तयारी सुरू होते असं आपण म्हणू शकतो. सो फार महत्त्वाचं आहे की त्यासाठी नुसतंच व्हिज्युअलाइज करून होत नाही, त्यासाठी योग्य ती ॲक्शन घेणे. मग यासाठी आता आपण खूप चॅनलवर मनी माइंडसेट बरोबर काही पुस्तकातले व्हिडिओ केलेले, सायकॉलॉजी ऑफ मनी असेल, रिच डॅड पुअर डॅड मधल्या गोष्टी केलेल्या आहेत. सो त्याच्यासारखी पुस्तकं वाचणे, त्यातनं काहीतरी नवीन गोष्टी शिकणे, हे देखील ते ॲक्शनचाच भाग असू शकतो. सो ते पण महत्त्वाचं आहे की करणं, कृती पण महत्त्वाची आहे तितकीच. आता सगळ्यात पाचव्या स्टेपवर आलेलो आहे आपण. पाचवी स्टेप थोडी ट्रिकी आहे हे करायला, म्हणजे म्हणायला गेलं तर खूप सोपी आहे, पण थोडी सगळ्यात करायला सगळ्यात जास्त मला वाटते ती सगळ्यात जास्त अवघड आहे, आणि ती म्हणजे विश्वास ठेवणे आणि let go करणे. कारण आपल्याला बऱ्याच बऱ्याच वेळेला असं आपल्या डोक्यात एक हे असतं की आत्ता मी जे हे सगळं केलेलं आहे तर तो या ह्या प्लॅनप्रमाणे हे पुढे जाणार आहे की या इतक्या दिवसात मला इतकं मिळणार आहे किंवा इतक्या दिवसात हे दिसणार आहे असं. सो अशा वेळेला ना let go करून ट्रस्ट, let गोवर आता एक व्हिडिओ पण केलेला होता रिसेंटली. तर हे असा थोडासा विश्वास टाकायला लागतो युनिव्हर्सवर, ब्रह्मांडावर, जी शक्ती तुम्ही म्हणता की त्या शक्तीला आता मी सांगितलेलं आहे, त्याचं काम सुरू आहे त्या माझ्या इच्छेवर, मला दिसलं नाही तरी मागे काहीतरी घडतं आहे हा विश्वास करून, आणि माझ्याच प्लॅन प्रमाणे ही गोष्ट घडणार आहे असं नाही, कदाचित ब्रह्मांड मला, मी तर असं विचारते ब्रह्मांड मला सरप्राईज देणार आहे असं.
की काहीतरी वेगळा अजून शॉर्टेस्ट रूट दाखवतो ना आपल्याला मॅपवर, तसा कुठला तरी एक रस्ता असेल जो मला माहितीही नाही आहे आता की या मार्गाने होईल असं. सो असा थोडासा विचार करायचा, असं त्याच्या बाबतीत ना खूप सिरियस न होता थोडंसं असं सकारात्मक आणि असं एक्साइटिंग वाटेल असं काहीतरी विचार करायचा. त्यामुळे मग काय होतं की ते आपले व्हायब्रेशन जे आपण इतकं कष्ट करून वाढवलेलं आहे ते तसंच राहतं. नाहीतर काय होतं की आपलं हळूहळू जसं दिसलं नाही ना आपल्या डोक्यात असं की इतक्या दिवसात इतकं नाही झालं म्हणजे नाही होणार, आणि मग आता बहुतेक हे काही खरं आहे का नाही, हे काम करतं का नाही, मी तर एवढे प्रयत्न, सो असं सगळी जी काही व्हायब्रेशन वाढवलेलं असतं ते लगेचच खाली यायला लागतं. आणि मग तर आपल्याला आता आपण Law of attraction वापरतोय तर ते खाली आलेल्या व्हायब्रेशनच अट्रॅक्ट करणार आहे आपण त्यासारख्याच गोष्टी. सो काहीच उपयोग होत नाही त्या सगळ्या आधीच्या ह्याचा. सो थोडासा असा विचार करायचा की मला सगळं माहिती असायची गरज नाहीये. युनिव्हर्सला एकदा सांगितलं की माझा विश्वास आहे युनिव्हर्सवर, शक्तीवर, की मला योग्य वेळेला ती गोष्ट मिळणार आहे. तर मी तर असा विचार करते, आता मी एखादी गोष्ट अमेझॉनवर ऑर्डर केली, फ्लिपकार्टवर ऑर्डर केली, ड्रेस ऑर्डर केला समजा, तर मी असा नाही विचार करत ना आता फॅक्टरीमध्ये निघालं असेल का ते कापड, मग त्यांनी ते सुरू केलं असेल का ते शिवायला वगैरे असं. आपल्याला कळत कसं काय, आपल्याला ते प्रॉडक्ट आपल्या हातात आल्याशी कारण. तो असा विचार करायचा की ते सगळं कुठेतरी बनतंय, काहीतरी चालू आहे पडद्यामागे घडामोडी, ज्या मला माहिती असायची गरज नाहीये. मला ते माझ्या आयुष्यात जेव्हा दिसेल ना तेव्हाच त्याच्या माझा विचार करायची गरज आहे असं. सो आणि कृती तर आपण करतोच आहे. सो पण त्याचा कृतीचा लगेच मी आज केलं आणि उद्या रिझल्ट दिसेल असं नसतं. सो आणि Law of attraction वापरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जो पैसा आपण आपली इच्छा आहे, ज्या संधी आहेत त्या सगळ्या आहेत, आपल्याला त्या अट्रॅक्ट करायच्या आहेत, आपल्याला पैसे छापायचे नाही आहेत. त्यामुळे ते सगळे सर्क्युलेशनमध्ये आहेत. जी काही गोष्ट आपल्याला हवी आहे ती आहे ना कुठेतरी, फक्त ती आपलं व्हायब्रेशन वाढवून आपण ह्या सगळ्या ज्या गोष्टी करतोय त्यामुळे ती आपल्याला खेचून आणायची आहे. सो आपण जेव्हा जसं जसं आपलं व्हायब्रेशन बघतोय तसं आपलं वास्तव बदलतं आहे आणि आपलं व्हायब्रेशन वाढलं की त्या व्हायब्रेशनच्या गोष्टी आपल्याला दिसायला लागतील, त्या संधी दिसायला लागतील, त्या उपलब्ध होतील, असा विचार करायचा. सो हे थोडंसं ट्रिकी असलं तरी हे let go आणि हे हळूहळू यायला लागतं. त्यासाठी थोडंसं अवेअरनेस आपण ठेवायला लागतो की आपण नकारात्मकता विचार नाही ना सुरू केलेला या गोष्टीबाबत, आणि जर जमतं ते हळूहळू. सो बघा, या 5 स्टेप्स आहेत की ज्यामुळे तुम्ही देखील तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते समृद्धी मिळवू शकता. सो आवडलं तर लाईक करा आणि म्हणजे आजपासून ती स्टेप 1 नी सुरुवात करा, कारण आता नवीन फायनान्शियल इयरमध्ये बघा इतर वर्षांपेक्षा एक वर्ष वेगळं जाईल तुम्हाला जर तुम्ही हा प्लॅन फॉलो करायला घेतला तर. सो आवडलं तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you, नमस्कार.